वर्षीय अ, मुलीवर तिच्यावर अत्याचार करून तिचा खून करण्याची घटना घडलेली होती. मुदखेड पोलीस स्टेशनमध्ये चौदा तारखेला तिचा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता. पंधरा तारखेमध्ये त्याच्यामध्ये एक मर्डर विथ रेपची कलमं वाढवण्यात आलेली होती आणि पोस्कोची कलमं वाढवण्यात आलेली होती. पंधरा तारखेपासून आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी D Y S P Sushil Naik, additional S P Shri Dharne, आमचे I G sir, आमचे ॲडिशनल एस पी अविनाश कुमार, आमचे एल सी बीचे सर्व अधिकारी आणि स <clears throat> मुदखेडचे अधिकारी, त्याचबरोबर एल सी बीचे सर्व कर्मचारी आणि सर्व फॉरेन्सिक टीम, सायबर टीम, त्याचबरोबर सर्व जे काही संलग्न संस्था आहेत त्या तिथे काम करत होत्या. वेगळ्या वेगळ्या याच्यावर काम केल्यानंतर असं लक्षात आलं की जी मुलगी फिरत होती ती शेवटी कुठे फिरत होती आणि त्या ठिकाणाहून मग डॉग स्क्वॉडच्या मदतीने काही गोष्टी निष्पन्न झाल्या आणि आरोपीला शोधण्यात आलं. आरोपीने हा गुन्हा कबूल केलेला असून त्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, त्याची पडताळणी सुरू आहे, परंतु तो स्वतः इन्व्हॉल्ड आहे हे हंड्रेड पर्सेंट कन्फर्म झालेला आहे आणि त्यामध्ये त्याला अटक करून आता आम्ही पुढील तपास करत आहोत.
किती आरोपी आहेत?
आरोपीने यामध्ये आणखी एक व्यक्ती असल्याचं नमूद केलेलं आहे, परंतु तो त्या बनाव करतोय की खरं सांगतोय याबाबत आमचं अजून धारणा पक्की करायची आहे आणि त्या संदर्भाने आमचे तपासी अंमलदार जे आहेत आता डी वाय एस पी इतवारा हे आहेत आणि ते त्यावर खात्री करून त्याच्यावर देखील कारवाई करण्यात येते. तो आरोपी देखील आम्ही ताब्यात घेऊन कारवाई करतो.
तपास लावण्यासाठी सहा दिवस लागले. पोलिसांनी तिथं कॅम्पिंग होती, म्हणजे अक्षरशः पोलीस पूर्ण तिथं फोर्स राहिला आणि डॉगचा सुद्धा त्याच्यामध्ये थोडा बहुत फायदा झाला. काय नेमकं?
यामध्ये <clears throat> आम्ही सुरुवातीपासून डॉग स्क्वॉडचा वापर केलेला होता, परंतु वेगळे वेगळे व्हर्जन येत होते की मुलगी शेवटी इथं बघितली गेली, शेवटी ती बसस्टँडला होती, काही जण सांगत होते की शेवटी या ठिकाणी गेलेली होती, परंतु वारंवार विचारपूस, वारंवार माहिती घेतल्यानंतर एक लोकेशन फिक्स झालं की शेवटी ती इथे होती आणि ज्या ठिकाणी शेवटी होती त्या पुन्हा ते डॉग स्क्वॉड बोलवून झालं आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीने नंतर आरोपीचे ठिकाणं ट्रेस झालं.